Ambernathमध्ये एका बंगल्यात चोरी करण्यासाठी घुसलेल्या तीन चोरट्यांना नागरिकांनी रंगेहात पकडत बेदम चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ समोर आलाय. Ambernath पूर्वेच्या हुतात्मा चौकाजवळील शिवसृष्टीसमोर असलेल्या एका बंगल्यात गुरुवारी रात्री 11च्या सुमारास तीन चोरटे चोरी करण्यासाठी घुसले. बंगल्याच्या खिडकीची ग्रिल तोडून त्यांनी आतमध्ये प्रवेश केला. मात्र बंगल्याच्या वॉचमनच्या हा प्रकार लक्षात आल्यामुळं त्यानं आरडाओरड केली. त्यावेळी रस्त्यावरून जाणारे लोक तिथं थांबले आणि बंगल्यात चोर घुसल्याचं समजताच त्यांनी चोराला पकडण्यासाठी बंगल्यात धाव घेतली. यावेळी एक चोर तळमजल्यावरच सापडला, तर दुसरा चोर गच्चीच्या दाराजवळ लपून बसलेला आढळून आला. या दोघांनाही जमावानं बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केलंय. दरम्यान तिसरा चोर तिथून पळून जाण्यात यशस्वी झाला होता. मात्र काही वेळातच पोलिसांनी त्याला देखील पकडून पोलीस ठाण्यात आणलं. या प्रकरणी या चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना बेड्या ठोकण्यात आल्या. नशा करण्यासाठी पैसे मिळावेत या उद्देशानं हे चोरटे बंद बंगल्यांमध्ये चोऱ्या करत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.